नमस्कार मित्रांनो, एकोणीस जुलै प्रोमोमध्ये शिनूला अडकवण्यासाठी मेघना आणि चारू चांगली डाव खेळते. रात्री शिनू बसस्टॉपवर बसलेला असतो. तेवढ्यात चारू येते आणि म्हणते, श्रीनू. शिनू चकितून म्हणतो, चारू अगं तू इथे काय करतेस तू? चारू म्हणते, मावशीने मला घरात नाही घेतलं. शिनू विचारतो का? पण ती इग्नोर करते आणि म्हणते, कोकण हायवेवर कुठेतरी दरड कोसळली, त्यामुळे कोकणात जाणाऱ्या रात्रीच्या गाड्या सगळ्या कॅन्सल झाल्या. तो म्हणतो काय? ती म्हणते, श्रीनू हे बघ समोरच हॉटेल आहे, आपण रात्री इथे थांबू आणि सकाळचीच लवकरची गाडी पकडूया आणि निघूया. शिनू विचारात पडतो, म्हणजे ही पुन्हा नांदिवलीला येणार? अरे यार काय चाललं हे, मी एवढ्या लांब हिला सोडवायला आलो आणि आता ही पुन्हा वापस येणार आणि रात्रभर हिच्यासोबत हॉटेलमध्ये. आता मात्र शिनूसमोर खूप मोठा प्रश्न उभा असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.